नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीचे लोकांची दिवसाची सुरुवात चांगली होईल. अडचणी संपतील आणि कोर्ट केसेसमध्ये यश मिळेल. कामाच्या ठिकाणी वर्चस्व वाढेल. दुपारनंतर पैशाशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. संध्याकाळी जबाबदारी वाढेल आणि नवीन क्षेत्रात प्रवेश संभवतो. व्यवसायात लाभ होईल. तुम्हाला तुमच्या नोकरीत चांगले परिणाम मिळतील आणि इतर लोकांसाठीही ते चांगले राहील. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी विरोधाचा सामना करावा लागू शकतो, परंतु दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले कोणतेही काम पूर्ण होईल आणि सर्वत्र तुमची प्रशंसा होईल. प्रवास लाभदायक असेल आणि विरोधकांना पराभूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. दुपारी कामाच्या ठिकाणी वाद होतील आणि नोकरदारांना व्यवसायात अडचणी येऊ शकतात. संध्याकाळी तुम्हाला तुमच्या मित्रांना मदत करावी लागेल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांची कामाची दुपारी स्थिती मजबूत असेल, परंतु संध्याकाळी नकारात्मकतेचे वर्चस्व राहील. अनावश्यक काळजी राहील. दिवस जसजसा पुढे जाईल तसतसा आत्मविश्वास वाढेल. दुपारनंतर योजना यशस्वी होतील आणि उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध होतील. काही पाहुणे येऊ शकतात. संध्याकाळी खर्च जास्त होईल. व्यवसायात खूप व्यस्तता राहील. नोकरीत अधिकारी नाराज होऊ शकतात. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळची वेळ कार्ये सामान्य ठेवेल आणि आळशीपणाची प्रवृत्ती असू शकते. कुटुंबासोबत वेळ घालवायला आवडेल. प्रवास सुखकर होतील. आर्थिक दृष्टिकोनातून दुपारचा काळ चांगला असेल, परंतु शेवटी काही समस्या उद्भवू शकतात. व्यावसायिक कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. कामाच्या ठिकाणी बाह्य समस्या कायम राहतील. नोकरीत येणाऱ्या अडचणी दूर होतील. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा. आत्मविश्वास वाढेल.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांनी सकाळी घेतलेले काही निर्णय स्वार्थी असू शकतात, परंतु ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. जवळपासचे लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणून सावध रहा. जोखमीची गुंतवणूक टाळा आणि कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका. नोकरीतही सावध राहा. निर्णय घेण्याची क्षमता स्थिर राहील आणि प्रत्येक कार्य कार्यक्षमतेने पूर्ण होईल, परंतु वारंवार निर्णय बदलण्याची प्रवृत्ती असू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी पैशाची आवक सुरळीत होईल. नशीब तुमची साथ देईल आणि तुम्हाला नवीन कामाच्या ऑफर मिळू शकतात. योजना यशस्वी होतील. दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात, वाद निर्माण होऊ शकतात. घरगुती आघाडीवर लक्ष द्यावे लागेल. शेअर्स, मौल्यवान धातू आणि रत्ने विकणाऱ्यांना संध्याकाळी फायदा होईल. नोकरीत प्रगती होईल. बौद्धिक कौशल्य उत्कृष्ट असेल आणि तुम्हाला सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना कामात प्रयत्नांमध्ये यश मिळेल. सकाळी यश आणि उत्पन्न राहील. कार्यक्षेत्रात विस्तार व सहकार्य राहील. दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात. उत्पन्नात घट होऊ शकते आणि अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. संध्याकाळी परिस्थिती पुन्हा अनुकूल होईल. व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत जबाबदारी वाढेल. वैवाहिक सुख प्राप्त होईल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना कामाची सकाळी चिंता राहील, परंतु हळूहळू परिस्थिती सुधारण्याच्या दिशेने जाईल. कर्जातून मुक्ती मिळण्याची शक्यता आहे आणि इतर क्षेत्रातही फायदा होईल. काही मोठी कामे पूर्ण होतील आणि पाहुण्यांचे आगमन संभवते. बचत वाढेल. कामाची व्याप्ती वाढेल आणि नोकरीत जबाबदारी वाढेल. आज तुमची तुमच्या प्रियकराबद्दल अनादराची भावना उद्भवू शकते, म्हणून धीर धरा. दात आणि पोटदुखीची समस्या असू शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात कठीण होऊ शकते. उत्पन्न कमी, खर्च जास्त. दुपारनंतर तुम्हाला आराम वाटेल. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला भेटू शकता. मस्करीमुळे वाद होऊ शकतो, परंतु तुम्हाला चांगली बातमी देखील मिळेल. व्यवसायात प्रशासकीय अडचणी निर्माण होऊ शकतात. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. पोट आणि कंबरेत दुखणे किंवा दुखापत होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी उत्पन्नात सुधारणा होईल आणि तुम्हाला सहकार्य मिळेल. प्रेम जीवनात तुम्हाला आनंद मिळेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना मानसन्मान आणि पैसा मिळेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि योजना यशस्वी होतील. अनपेक्षित पाहुणे येऊ शकतात. दिवसभर सावध राहा. जास्त ताण येऊ शकतो, जास्त खर्च होऊ शकतो. जमिनीशी संबंधित प्रकरणांमध्ये निराशा होऊ शकते. संध्याकाळी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत ध्येय साध्य होईल. व्यवसायाची गती मध्यम राहील. संसाधनांचा योग्य वापर करू शकाल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना नशीब तुम्हाला साथ देण्यास तयार आहे. तुमची उपयुक्तता सिद्ध करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आनंद राहील आणि चिंता संपतील. उत्पन्नाचे स्रोत चांगले राहतील. धैर्याने कामाची तयारी करा. वाहन सुख मिळेल. मुले अनुकूल होतील. तुम्हाला नवीन व्यवसाय आणि नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. हॉटेल आणि खाद्यपदार्थ व्यावसायिकांना यश मिळेल. तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि तुमचे शौर्य उत्तम असेल. प्रकल्प यशस्वी होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे सकाळी मानसिक अस्वस्थता असू शकते, परंतु पैशाची आवक सहज राहील. अधिक साध्य करण्याच्या इच्छेने तुम्ही चुकीची पावले उचलू शकता, म्हणून धीर धरा. अधिकारी दुपारी नोकरीच्या ठिकाणी अधिक काम सोपवू शकतात. व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नवीन कामांमध्ये अनास्था निर्माण होईल. जोडीदारासोबत तणाव निर्माण होईल आणि वैवाहिक जीवनात जबाबदाऱ्या वाढतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.